समाजाभिमुख कार्यकर्तृत्वाचा आदर्श दबदबा निर्माण करणाऱ्या, खेड्यापाड्यात, वाड्या वस्त्यात आणि दुर्गम डोंगरदऱ्यात राहणाऱ्या लोकांपर्यंत रस्ते, वीज, पाणी, स्मशान घाट आणि समाज मंदिरांची उभारणी करणाऱ्या, राजकारणात राहूनही निष्ठा, कर्तव्य आणि प्रामाणिक समाजकारण करणाऱ्या महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री, कायदा मंत्री, दुग्ध विकास मंत्री म्हणून आपल्या कराड दक्षिण विधानसभेच्या कार्यक्षेत्रातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणारे लोकनेते स्वर्गीय विलासराव पाटील काका उंडाळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण श्री क्षेत्र सिद्धगिरी मठाचे मठाधिपती पूज्यश्री काडसिद्धेश्वर स्वामी यांच्या शुभहस्ते कोयना सहकारी दूध उत्पादक संघाच्या प्रांगणात करण्यात आले.
महाराज्यमाधिपत्यमय समंत पर्याय सत्यम सार्वभौमं सार्वैशम अंतर्धात परार्धात पृथिवे समुद्र पर्यंत एकराळी पेशे श्लोको भगितो मर्तः परिवेष्टा.
83-84च्या दशकामध्ये या संघाचं नेतृत्व काकांकडं आलं आणि काकांनी या दूध संघाला एक नवीन, पूर्वी या दूध संघामध्ये 50-60 हजार लिटर दूध गोळा होत होतं, पण काकांनी आधी
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई होते. यावेळी आमदार पृथ्वीराज चव्हाण, खासदार नितीनकाका पाटील, कोयना दूध संघाचे मार्गदर्शक, प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी chairman Laxman Desai, vice chairman Shivajirao Jadhav, कार्यकारी संचालक अमोल गायकवाड, शेती उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन प्रकाश पाटील, खरेदी विक्री संघाचे चेअरमन अनिल मोहिते तसेच काका प्रेमी दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि मग या विस्ताराला सक्षम असं एक पायाभूत सुविधा निर्माण करणं हे या संचालक मंडळाला काकांनी अत्यंत जाणीवपूर्वक कामकाज करायला सांगितलं.
काडसिद्धेश्वर स्वामी महाराज, राज्याचे माजी मुख्यमंत्री, सातारा जिल्ह्याचे नेते, विधिमंडळातले आमचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय पृथ्वीराज बाबा, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या सहकारातल्या संस्था कराड तालुक्यामध्ये काम करतायत, ते जिल्ह्याचे युवा नेते सन्माननीय उदयसिंह पाटील दादा, कोयना संघाचे चेअरमन लक्ष्मणराव देसाई, उप व्हाईस.
ठिकाणी ॲडव्होकेट उदयसिंहजी पाटील दादा यांचे शुभ हस्ते या ठिकाणी.
ज्यांनी या संघाला एका उच्च पातळीवर घेऊन पोचवलं, संघाचं नेतृत्व केलं, ते लोकनेते स्वर्गीय विलासकाका पाटील. या संघाचं आणि काकांनी स्थापन केलेल्या एक नावारूपाला नेलेल्या अनेक सहकारी संस्थांचं जे काकांच्या नंतर नेतृत्व करतायत ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस, रयत कारखान्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट उदयसिंग पाटील दादा, त्याचबरोबर कोयना दूध उत्पादक संघाचे अध्यक्ष लक्ष्मणराव देसाई आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. मी देखील माझ्या वतीनं आज काकांना आदरांजली अर्पण करतो. त्यांनी जे काम उभं केलं त्याच्यापेक्षाही मोठं काम उदयदादा करतील अशी खात्री मनापासून बाळगतो.
कैलासवासी विलास काका उंडाळकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण समारंभानिमित्ताने.
तर आज जे विज्ञान आम्ही पाहतो यात कुठेही तिलमात्रही माणुसकी दिसत नाही. गांधीजी याला कडाडून विरोध केले होते आणि तीच तत्व काकांची पण होती. ते म्हणाले की ह्यासाठीच राहील आणि त्याच तत्वाने ही मंडळी राबतात. आणि त्यांच्याच ह्याच्याखाली आमचे शंभूराजे हा माणूसच असा आहे की सामान्यांसाठी काय करता येईल. फोटोला आपण वंदन करणं म्हणजे माझ्या आई वडिलांना वंदन केल्यासारखं होतंय. तद्वतच ही प्रतिमा विज्ञानाचा एक प्रतीक आहे की काकांची पुतळा उभं केलेले. काकांनी हे प्रतिमा बघितल्याबरोबर काकांनी काय काय केले आठवायला पाहिजे असं सगळ्यांनीच सांगितलं. निश्चितच आठवल्याशिवाय आणखीन काही कार्यकर्त्यांना अशी काही प्रेरणा मिळायला पाहिजे यासाठी. मग असंही म्हणू शकतात की एवढी पैसे फुकटच उधळले, पैशाचा किंमत अशा ह्याच्यात करता येणार नाही. एक कलाविदांची कला असते त्यात, त्याशिवाय त्या मूर्तीमध्ये त्यांच्या आयुष्यातले सर्व गुण भरलेले आहेत आणि त्यांच्या स्मरण व्हावं, आठवण व्हावं, ते पाहिल्यानंतर ते आपल्या जीवनासाठी आपण का नाहीतर मी शाळेत गेलो होतो परवा, एका मुलानं विचारलं तुमचं आजोबांचं नाव काय रे?
काही लोकांनी सांगितलं. आजोबांचा आजोबाचा काय नाव म्हटल्यानंतर एकही पोरगा हात उचलला नाही. आजोबांचा आजोबाचा नाव कुठल्याही पोरांना माहीत नव्हता. अरे मग मी विचारलं, गांधीजी माहिती आहे का? आहेत म्हणाले. सुभाष बाबू माहिती आहेत का? आहेत ना म्हणाले. मी म्हटलं, हे तुमची नात्यातले नाही काय नाही, ह्यांची नावं लक्षात ठेवलं आहे आणि आज पणजोबाचं नाव लक्षात नाही आहे. ते म्हणाले, काय दिवे लावून गेलेत म्हणून लक्षात ठेवायचं. ह्याच्या अर्थ मुलांनाही कळते की जगासाठी जो झटून गेलेले आहे त्यांची नाव अमर राहते आणि काही न करता गेले तर आमच्या नात्यातल्यांची सुद्धा नावं शिल्लक राहत नाही. म्हणून काकांची आपण इतकं नाव अमर करताय याचा अर्थ त्यांचे कार्य सगळ्यांना प्रेरणा देत राहील. आणि मी राजाभाऊंना भरपूर शुभेच्छा देतो की त्यांच्या कार्याला आणि कोयना दूध संस्थेचे अध्यक्ष आणि सर्व संचालक मंडळ आणि आपण सर्व निश्चितच अभिनंदनास पात्र आहात या कार्य करण्याने. सर्वांनाच धन्यवाद.